पांडुरंगा करू प्रथम नमन.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांचे, त्यांची कृपादाने कथेचा विस्तारो. बाबाजी सद्गुरु दास तुका. ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लादलो, पावन झालो चराचरी. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी कीर्तन रूपी सेवेकरता निवडलेला अभंग संत श्री जगद्गुरु तुकोबारायांचा हितपर प्रकरणातील चार चरणाचा अभंग आजच्या सेवेकरता निवडलेला आहे. विठ्ठल.
कीर्तनास सुरुवात करण्यापूर्वी छोटासा परिहार देणे हे भक्ताचं कर्तव्य ठरतं. ज्या ज्ञानोबारायांच्या तुकोबारायांच्या पदस्पर्शाने पावन झालेली महाराष्ट्र भूमी, या महाराष्ट्र भूमीमध्ये असणारं छोटंसं मोठंच गाव श्री क्षेत्र शिंहापूर. आज या ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताह. आज ज्यांनी माझी कीर्तनाची तारीख घेतली ते आमचे सर्वांचे लाडके प्रिय पवार महाराज यांचं पहिल्या दिवशी कीर्तन झालं, ते आमचे सर्वांचे लाडके प्रिय पवार महाराज. टाळी वाजवा यांच्यासाठी. आणि तुमचं भाग्य आणि सरपंच साहेबांचं भाग्य, काही सरपंच काही वेगळ्या वेगळ्या गावातले सरपंच पक्षामध्ये असतात, पण हे सरपंच मी पहिल्यांदा फाटले टाळ घेऊन उभा आहे. ही कीर्तनाची एवढी ताकद आहे. विठेवरती उभा आणि कमरेवरती हात तो सगळ्याचा बाप. चिंता बाई करायचं नाही. तुम्ही म्हणा मी गेल्या पप्पाचं कसं होईल, बाई तू मोकळ्यापणानं जा, तूच पप्पाची बिस्किट घालती. लय चित्र. तसे सरपंच, उपसरपंच, आजी सरपंच, माजी सरपंच, पोलीस पाटील, चेअरमन साहेब, तंट्या मुक्ती अध्यक्ष आणि बाहेरगाव नल्ले पाहुणे मंडळी, गायनाचार्य, मृदुंगाचार्य, टाळकरी, माळकरी, माझी आई बहिणी, बापदार, चोपदार, बेवडे, बे कॉलेजच्या पोरी पळून जाणे पोरं, शेंबडी पोरगी, प्युअर शेंबडी झाले ना सर्व. म्हणजे उद्या कोणी म्हणलं का माझं नाव नाही घेतलं. विठाल इथं आल्यानंतर वाटलं प्रत्यक्ष देवाकडे पाहिलं, विठेवरती उभा आणि कमरेवरती हात तो सगळ्याचा बाप. त्यांना पाहिल्या बरोबर असं वाटलं की पंढरपुरामध्येच आलो. प्रत्यक्ष प्रति पंढरपूर म्हणून ओळखून घ्यायला प्रति पंढरपूर. विठ्ठल विठ्ठल.
तुकोबाराय म्हणतात, जे आई वडिलांची सेवा करतात, ते पांडुरंगाची जी पूजा करतात, यांची जी सेवा करतात, जगद्गुरु तुकोबाराय त्यांच्या आई वडिलांना धन्यता देतात. धन्य माता पिता तयाची आई विठ्ठल. सरपंच साहेबांनी वारकरी होणं म्हणजे भाग्य पाहिजे ना, भाग्य नाही ना तो माणूस करू शकत नाही. दारात टाळ वाजवणं माणूस सुद्धा भाग्यवान पाहिजे. म्हणून भाग्यवंत करी भजन पूजन, हो भाग्यवंत करी भजन पूजन, हो भाग्यवंत करी भजन पूजन, हो भाग्यवंत करी भजन पूजन भजन. त्याची वाट पाय रघुनंदन, त्याची वाट पाय रघुनंदन, त्याची वाट पाय रघुनंदन, भाग्यवंत करी भजन.